जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बापखेडा व धनोली येथे सावित्रीबाई फुले जयंती व बालिका दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थिनींनी आपल्यातील कलागुण प्रदर्शित केले.
सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? मुलगी घराबाहेर पडली तर पातक घडायचा. मुलगी शाळेत.
यावेळी ग्रुप ग्रामपंचायत बापखेडा सरपंच नामदेव पाडवी, बापखेडा शाळेचे मुख्याध्यापक बागुल चव्हाण चौरे, धनोली शाळेचे मुख्याध्यापक गवळी व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नामदेव पाडवी, मी नाशिककर न्यूज, बापखेडा, कळवण.